मराठा आरक्षणासाठी रात्रीचा दिवस करणारा संघर्ष योद्धा महाराष्ट्रपुत्र मनोजदादा jarange patil यांचा कर्नाटक दौरा सुरू झाला असून आज संध्याकाळी बेळगाव येथे होणाऱ्या सभेला संबोधित करण्यासाठी महाराष्ट्रातून मनोजदादा jarange patil हे रवाना झाले आहेत. आंतरवली सराटीतून काल रात्री ते निघाले आणि संध्याकाळच्या वेळी मनोजदादा jarange patil यांचं सोलापूर जिल्ह्यातल्या सांगोला नगरीमध्ये अशा पद्धतीने जोरदार स्वागत होताना आपल्याला पाहायला मिळतंय. मनोजदादा jarange patil जेव्हा सांगोला नगरीत पोहोचले तेव्हा सगळीकडे अंधार पसरलेला होता, परंतु मराठा आरक्षणाचा सूर्य घेऊन हा संघर्ष योद्धा सांगोला नगरीत दाखल झाल्यानंतर लोकांनी मोबाईल टॉर्च लावून jarange patil यांचं जोरदार स्वागत केलेलं आपल्याला पाहायला मिळतंय. संघर्ष योद्धा मनोजदादा jarange patil यांना महाराष्ट्रातल्या तमाम मराठा समाजाकडून जोरदार पाठिंबा मिळत आहे आणि या पाठिंब्याचं प्रतीक म्हणून हे जंगी स्वागत आपण बघतो आहोत. jarange patil यांच्या स्वागतासाठी रस्त्यांवरती लोक उभे आहेत. माता भगिनींकडून त्यांचं औक्षण होत आहे. फटाक्यांची आतिषबाजी करून लोक त्यांचं जोरदार स्वागत करत आहेत. आंतरवली सराटी येथे 17 दिवस, 14 दिवस अशी विक्रमी उपोषणं करून jarange patil यांनी समाजाला न्याय देण्याची भूमिका घेतलेली आहे आणि म्हणून सकल मराठा समाज manoj jarange patil यांच्या पाठीशी उभा राहिलेला आहे. केवळ महाराष्ट्रातीलच नाही तर कर्नाटक राज्यातील मराठा समाज देखील त्यांच्या पाठीशी अतिशय खंबीरपणे आपल्याला पाहायला मिळत आहे. आज manoj jarange patil बेळगावमधून सरकारला काय इशारा देतात हेही पाहणं औत्सुक्याचं ठरेल. सध्या देशात लोकसभेच्या निवडणुकांची रणधुमाळी आहे. महाराष्ट्रामध्ये मात्र मराठा समाज या निवडणुकीच्या माध्यमातून होणाऱ्या नेत्यांच्या सभांकडे मात्र दुर्लक्ष करताना दिसत आहे. पण त्याचवेळी jarange patil यांच्या सभेला मात्र गर्दी होत आहे. त्यांची रॅली असेल, सभा असेल, प्रत्येक ठिकाणी गर्दी होत आहे. देशामध्ये असं एकमेव व्यक्तिमत्व आहे जे चालायला लागलं तर रॅली निघते आणि थांबलं तर सभा होते. असं एकमेव नेतृत्व म्हणजे मनोजदादा jarange patil आहेत. मराठा समाजाला सरकारने जी सगळे सोयरीची अधिसूचना लागू केली आहे त्या अधिसूचनेचं कायद्यात रूपांतर व्हावं आणि समाजाला कुणबी प्रमाणपत्र मिळून ओबीसी आरक्षणाचा लाभ मिळावा यासाठी jarange पाटलांनी उभा केलेला लढा आणि त्या लढ्याला महाराष्ट्र, कर्नाटक अशा विविध राज्यातून प्रतिसाद मिळताना आपल्याला पाहायला मिळत आहे. 8 जून 2024 रोजी श्री क्षेत्र नारायणगड संस्थानवर हजारो एकरमध्ये manoj jarange patil यांची विराट जागतिक विशाल सभा होणार आहे. या जागतिक विशाल सभेला संबोधित करण्यासाठी जरांगे पाटील स्वतः नारायणगडावरती येणार आहेत. यावेळी जरांगे पाटलांचं स्वप्न आहे 6 कोटी मराठा एकत्रित आणायचा. जरांगे पाटील यांनी आतापर्यंत जे जे स्वप्न बघितलं ते प्रत्येक स्वप्न सत्यात उतरलं आहे. राहिली मागणी सगळे सोयरे आरक्षणाची, ती पदरात पाडून घेण्यासाठी, सामाजिक न्याय मिळवून घेण्यासाठी लोकशाही मार्गाने जरांगे पाटलांचा हा लढा सुरू आहे आणि त्याचाच एक भाग म्हणून श्री क्षेत्र नारायणगड संस्थांवर जवळपास 1200 एकरमध्ये एक विराट अशी जागतिक विशाल सभा होणार असून या सभेचं निमंत्रण देण्यासाठी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात जरांगे पाटलांची संवाद यात्रा धडकत आहे. रात्री सांगोला येथे मनोजदादा जरांगे पाटील यांची अतिशय विशाल अशी विराट सभा झाली. या सभेला संबोधित करण्यासाठी जरांगे पाटील रात्री उशिरा पोहोचले. त्यावेळी त्यांच्या स्वागतासाठी जमलेला हा जनसमुदाय आपण या स्क्रीनवरती बघतो आहोत. कशा पद्धतीने जरांगे पाटलांचं स्वागत आणि लोकांनी प्रचंड गर्दी केली आहे. काही लोक बोलतात की मनोज जरांगे पाटील यांचं आंदोलन जालना आणि बीड या दोन जिल्ह्यापुरतं मर्यादित आहे. त्यांनी हा व्हिडिओ आवर्जून बघावा. सांगोला हे सोलापूर जिल्ह्यातलं, पश्चिम महाराष्ट्रातलं एक महत्त्वाचं गाव आहे आणि सोलापूर जिल्हा आणि सांगली जिल्ह्याला जोडणारं हे गाव आहे. आपण बघतो आहोत सांगली आणि सोलापूरच्या सीमेवर जरांगे पाटलांच्या स्वागतासाठी कशा पद्धतीने जोरदार लोकांनी शक्ती प्रदर्शन करून मनोज जरांगे पाटील यांना पाठिंबा दिला आहे. मनोज जरांगे पाटील हे रात्रंदिवस मराठा समाजाच्या उत्कर्षासाठी लढत आहेत आणि हा लढा लढत असताना त्यांना जनसामान्यांची साथ मिळत आहे. एकमेका सहाय्य करू अवघे धरू सुपंथ या न्यायाने जरांगे पाटील सर्वांना सोबत घेऊन हा आरक्षणाचा लढा लढत आहेत. मनोज जरांगे पाटील यांच्या कर्नाटक दौऱ्याला आता सुरुवात झाली आहे आणि सांगोल्यातली ही जंगी स्वागताची क्षणचित्र आपण Dnyandev Kashid Official YouTube चॅनलच्या माध्यमातून बघत आहोत. आपण चॅनलवर पहिल्यांदा असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि आपल्या मौलिक कॉमेंट्स देखील या व्हिडिओच्या माध्यमातून लिहा. मनोज जरांगे पाटील यांचा दौरा कशा पद्धतीने असतो आणि संपूर्ण बेळगाव दौऱ्याची लाईव्ह क्षणचित्र बघण्यासाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि मनोजदादा जरांगे पाटील यांना समर्थन, सपोर्ट आणि पाठिंबा देण्यासाठी आपणही जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करावा अशी आपल्याला विनंती आहे.
संबंध महाराष्ट्रभरात असं कोणतंही गाव नसल, कोणतंही शहर नसल की ज्या ठिकाणी मनोजदादा येणार आहेत आणि त्या ठिकाणी गर्दी जमणार नाही, असं कधीच होणार नाही. नुसती साधी कुणकुण जरी माहीत झाली की मनोजदादा या रूटनी जाणार आहेत तर हजारोच्या संख्येनं समाज बांधव त्या रूटवर आलेले असतात. प्रत्येक ठिकाणी ते जागोजागी उभे असतात, हार घेऊन उभे असतात, त्यांना सेल्फी काढण्याचा असतं, सेल्फी काढण्याचा मोह असतो, त्यांचा सत्कार करण्याचा त्या ठिकाणी मोह असतो. दौऱ्यादरम्यान कुठेही उभा असलेला समाज बांधवांचा प्रत्येकाचा सत्कार घेतल्याशिवाय मनोजदादा पुढे जात नाही. हे समीकरण मनोजदादांचं या महाराष्ट्रातील अत्यंत मागच्या काळात झालेल्या संबंध दौऱ्यात आपण पाहू शकतात, अनुभवलं असेल. म्हणून दौऱ्याच्या ठिकाणी कुठल्याही गाव, वस्ती, ताड्यावर, तांड्यावर, रोडवर, हायवेवरती जरी कुणी उभा राहिला हार घेऊन तरी मनोजदादा त्यांचा नेहमी सत्कार स्वीकारत असतात, ते कधीही त्यांना टाळून जात नाहीत. म्हणून प्रत्येक गावात, प्रत्येक ठिकाणी प्रत्येकाचा सत्कार घेत असताना निश्चित दौऱ्याच्या ठिकाणी जाण्यासाठी वेळ लागतो. हे एक महत्त्वाचं कारण आहे की त्यांच्या दौऱ्याला वेळ का लागतो, नियोजित वेळेत का पोहोचत नाही, त्याचं कारण आहे की प्रत्येकाचा सत्कार स्वीकारावा लागतो, कुणालाही टाळता येत नाही, त्यांची भावना आहे आणि त्या भावनेमुळे कदाचित वेळ लागत असतो. आज पाहू शकता त्या सांगोला गावाच्या ठिकाणी मोठ्या संख्येनं हे ग्रामस्थ, सांगोला गावकर, हे शहरवासीय मोठ्या संख्येने या ठिकाणी त्यांच्या स्वागतासाठी जय्यत तयारी त्यांनी केलेली आहे. संघर्ष योद्धा मनोजदादा jarange patil यांचा महाराष्ट्र राज्यातील दौरा, संवाद दौऱ्याअंतर्गत आज ते सोलापूर जिल्ह्यातील अनेक भागामध्ये संवाद दौऱ्यासाठी आलेले आहेत आणि सध्या सांगोला या ठिकाणी ते आहेत. मंगळवेढा, सांगोला, सोलापूर झाल्यानंतर इचलकरंजी मार्गे उद्या बेळगाव या ठिकाणी त्यांचा संवाद दौरा आहे. आता सध्या सांगोला या ठिकाणी मनोजदादांचा संपूर्ण ताफा सध्या शहरात पोहोचलेला असून प्रचंड मोठ्या प्रमाणात गावातील सकल मराठा समाज तथा बहुजन समाजातील सर्वच घटक वर्ग त्यांच्या स्वागतासाठी ठिकठिकाणी आलेले असतात.
प्रत्येक जण त्यांच्या स्वागतासाठी तत्पर असतो, तयार असतो, आनंदी असतो, उत्साही असतो आणि मोठ्या संख्येनं त्यांच्या स्वागतासाठी महिला, पुरुष, लहान मुले देखील ठिकठिकाणी थांबलेले असतात. या संबंध दौऱ्याअंतर्गत ते सातत्यानं मराठा आरक्षणाची पुढील दिशा, मराठा आरक्षणाबद्दलची भूमिका आणि येत्या काळामध्ये मराठा आरक्षणासाठी सततशील प्रयत्नशील राहणं, मराठा समाजातील अखंडता, एकजुटता टिकून ठेवण्याचं आवाहन देखील समाजाला सातत्यानं करत असतात. त्याचबरोबर 8 जून रोजी नारायणगड या ठिकाणी होणारी महाविशाल सभेसाठी देखील समाजाला मोठ्या संख्येनं एकत्रित येण्याचं आवाहन देखील या आपल्या संवाद दौऱ्याअंतर्गत ते सातत्यानं करत असतात आणि त्याच अनुषंगानं विविध भागामध्ये महाराष्ट्रात त्यांचे संवाद दौरे चालू आहेत. हीच परिस्थिती आहे. ज्या ज्या ठिकाणी महाराष्ट्रात मनोजदादा जातात त्या त्या ठिकाणातला तरुण वर्ग इतका उत्साही असतो त्यांच्या स्वागत करण्यासाठी. त्यांचा संवाद किमान आमच्या गावामध्ये संवाद राहावा, त्यांचं चार शब्द आम्हाला ऐकायला मिळावेत या भावनेतून प्रत्येक तरुण बांधव, ही सगळी तरुण मंडळी आता समोर जी पाहतायत आपण ती 25 ते 35 दरम्यान मधली असलेली तरुण मंडळी इतकी उत्साही उल्हासित आहे की आता आपण त्यांचा संवाद ऐकूयात. त्यांच्यासाठी 3-3 4-4 तास रस्त्यावर थांबत उभं राहण्यात, ताटकळत उभं राहण्यात देखील ते हयगय करत नाही. रात्रीचा 10 वाजो, 11 वाजो, 12 वाजो, परंतु ते तयार असतात, त्या ठिकाणी थांबलेलेच असतात. अशा पद्धतीचं वातावरण मनोजदादा ज्या ज्या ठिकाणी जातात त्या त्या ठिकाणी असतं. हे प्रेम, ही समाजाचं प्रेमच मनोजदादाला देखील थांबू देत नाही. ते देखील स्वतःच्या जीवाची, तब्येतीची काळजी न करता रात्रंदिवस त्यांचेही दौरे चालू आहेत. डॉक्टरांना त्यांना तब्येती दाखल आराम करायला सांगितलं होतं, परंतु त्यांनी कालच एक दिवसाचा उपचार घेऊन पुन्हा ते आपल्यामध्ये दाखल झालेले आहेत आणि महाराष्ट्रातील विविध भागांचा पुन्हा संवाद दौरा त्यांनी सुरू केलेला आहे. खरं तर त्यांना तब्येतीची सक्त गरज आहे. अशक्तपणा वारंवार जाणवतो. दिवसाकाठी थोडाफार देखील आराम मिळण्याचं चिन्ह नसताना देखील सातत्यानं ते संवाद दौऱ्यात व्यस्त असतात. कारण समाजाचं इतकं अतूट असं प्रेम आणि समाजाचं आणि मनोजदादांचं एक अतूट नातं निर्माण झालेलं आहे, हेच या ठिकाणी अधोरेखित होत आहे.
मोटरसायकलच्या रॅलीच्या गजरात मनोजदादांचं सांगोला शहरवासियांनी स्वागत केलेलं आहे. जय जिजाऊ, जय जिजाऊ. एवढी एक जाऊ. बाकी थांबा. काय गार लागायला लागलो इथं. तुला काय यार? ते नाही पाया खाली. सांगोला या शहरवासियांच्या वतीनं मनोजदादांचं भव्य दिव्य स्वागतासाठी या ठिकाणी मोठ्या संख्येनं समाज बांधव एकत्र आलेले आहेत. आपण पाहू शकता, फटाक्यांची आतषबाजी, फुलांची उधळण, फटाक्यांची आतषबाजी आणि फुलांची उधळण मोठ्या संख्येने समाज बांधव या ठिकाणी करत आहेत. सांगोला शहरातील सकल मराठा समाज बहुसंख्येनं आतषबाजी. तुम्ही नाही टेन्शन घेऊ.
सन्माननीय मनोजदादा jarange patil यांच्या सांगोला शहरामध्ये त्यांचं आगमन झालेलं आहे आणि आता आपण पाहू शकता त्यांच्या पेजवरून मनोजदादा छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचं पूजन या ठिकाणी करणार आहेत. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचं सांगोलाकरांच्या वतीनं सांगोला शहरातील सर्व सकल मराठा समाज आज मनोजदादांच्या स्वागतासाठी मोठ्या संख्येने उपस्थित आहे आणि सांगोला शहरातील सकल मराठा समाजाचा सत्कार घेऊन आता यापुढे आपण मनोजदादांचा हा संपूर्ण दौरा इचलकरंजीकडे जाणार आहे. धन्यवाद.